Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी विराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. बीड जिल्हा शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे झालेल्या जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात 4 विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवून जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळ गेवराई संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तलवाडा शाळेची मान उंचवलेली आहे. या स्पर्धकांची विभागीय स्तरीय जलतरण स्पर्धेसाठी निवड निश्चित झाली आहे. बीड जिल्हा जलतरण स्पर्धेमध्ये विश्वजित अंकुश कांबळे यांनी बॅकस्ट्रोक 100 मीटर पोहणे, युवराज विशाल लाड बॅकस्ट्रोक 200 मीटर, विश्वजित अंकुश कांबळे फ्रीस्टाईल 50 मीटर, विश्वास विक्रम लाड फ्रीस्टाईल 800 मीटर, विश्वास विक्रम लाड मिडले 200 मीटरमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराव पंडित, माजी आमदार अमरसिंग पंडित, अमृत डावकर, प्रशासकीय अधिकारी गोरख गोगुल तसेच शाळेचे मुख्याध्यापक अशोक तोर यांनी अभिनंदन केले. विभागस्तरीय जलतरण स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. पालक विक्रम लाड, कांबळे सर, संदीपान लाड सर यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.